Should be good quality employment.
बरोबर आहे.
ह्यासाठी हेल्थ आणि एज्युकेशनवर.
बरं अतुल, तुझा sector, Atul Kulkarni head project finance, National Infrastructure Investment Fund आहे. तुमच्याकडे म्हणजे फंड्सची कमी नाही, आपण तुम्ही अनेक बजेटमध्ये तुम्ही सहभागी होता आणि इन्फ्रास्ट्रक्चर फोकस असलेलं बजेट अनेक आपण सादर केली, तुम्ही त्या कार्यक्रमातही आमच्याबरोबर सहभागी झालेला होतात. अतुल, आता अकरा लाख कोटीचं एक स्पेंडिंग, पब्लिक एक्सपेंडिचर होतं, त्याच्यात प-, प-, पंतप्रधान गतिशक्ती योजना असेल, एक इन्फ्रा प्रोजेक्ट पाईपलाईन असेल. ह्यावेळीच्या बजेटमधनं आपल्याला काय गायडन्स मिळतोय? कारण मागचं जेव्हा बजेट सादर झालं जुलैमध्ये, तेव्हा काय झालं होतं की कुठेतरी माननीय वित्तमंत्र्यांनी सांगितलं होतं की बाबा आम्ही हा कॅपेक्स आत्ता पब्लिक कॅपेक्स केला, हा आत्ता आम्ही एवढाच करतोय, पुढची जबाबदारी ही प्रायव्हेट सेक्टरची आहे. तरीसुद्धा प्रायव्हेट सेक्टरकडनं एवढी इन्व्हेस्टमेंट ह्या ह्याच्यात आली नाही. आजच्या बजेटमध्ये काय दिसतंय?
तर दोन हजार सत्तेचाळीसचा जर विकसित भारत आपल्याला साकार करायचा असेल तर इन्फ्रास्ट्रक्चर हे महत्त्वाचं सेक्टर असणार आहे, हे मागच्या पाच बजेटमध्ये दिसलंच होतं. तर त्या हिशोबातच अपेक्षित होत्या या हे निर्णय. तर आता जसं तुम्ही म्हटल्याप्रमाणे काल इकॉनॉमिक सर्वेमध्ये सुद्धा सांगितलं की पी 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 प्रोजेक्ट्समध्ये प्रायव्हेट सेक्टरचं पार्टिसिपेशन असलं पाहिजे. तर त्या हिशोबात त्यांनी इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी बऱ्याच गोष्टी दिलेल्या आहेत. तसंच स्टेट्सना सुद्धा त्यांनी सांगितलं आहे की तुम्ही इन्व्हेस्ट करा आणि त्या हिशोबात त्यांनी दीड लाख कोटीचं लोन कमी कमी व्याजावर जे लोन दिलेले आहेत पुढच्या पन्नास वर्षांसाठी, तर त्या प्रोव्हिजन्स पण बऱ्यापैकी इन्क्लूड केलेल्या आहेत या सेक्टरमध्ये.
हो.
तर एक सर्वांगीण इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटसाठी एक सर्वांगीण अर्थसंकल्प आहे. आणि इवन रेल्वेज आणि पोर्ट्स, नॅशनल मरीटाईम बोर्ड याच्याबद्दलसुद्धा त्यांच्या बऱ्याच प्रोव्हिजन आहेत, त्याबद्दल आपण.